नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव गट, मनसे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस आणि इतर समविचारी पक्ष जे भारतीय जनता पार्टी याच्या विरोधात आहे, मतचोरीचा जो काही प्रकार आहे तो होऊ नये आणि निवडणूक आयोग या संदर्भामध्ये पारदर्शकपणा ठेवावा या उद्देशानं आणि जनतेची जागृती व्हावी या दृष्टीनं आज रोजी निवडणूक आयोग कार्यालयावर महाविकास आघाडीच्या वतीनं एक प्रचंड मोर्चा दुपारी 1 ते 4 दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मोर्चात सर्व देशप्रेमी लोकांनी, राजघटना ज्यांना वाचवावी असं वाटत असेल त्या लोकांनी, मतचोरीच्या संदर्भामध्ये तीव्र भावना असलेल्या लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शासनाने जे वोट चोरीचा प्रकार झालेला आहे, राहुल गांधी यांनी जे निदर्शनास आणून दिलेलं आहे कशा प्रकारे मतं वाढवली जातात आणि कमी केली जातात आणि पारदर्शक निवडणुका व्हाव्या, मतचोरी रोखण्यात यावी, जे बोगस मतदार मतदार यादीमध्ये घातलेले आहेत ते कमी करावे आणि जानेवारीमध्ये निवडणुका घ्याव्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, या भूमिकेतनं एक प्रचंड मोर्चा हा मुंबईच्या दिशेने आज दुपारी रवाना झालेला आहे. दुपारी 1 ते 4 दरम्यानमध्ये हे निदर्शने होणार आहे. आणि या निदर्शन उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरदचंद्र पवार आणि काँग्रेसतर्फे त्यांचे नेते उपस्थित राहणार आहे. आणि या देशामध्ये कशा प्रकारे मतचोरी जातात, मतांची हेरफेर केली जाते, असलेल्या मतांची कशी चोरी केली जाते, मतं कशी गायब केली जातात, कशी वाढवली जातात आणि शेवटच्या क्षणी कशा प्रकारे मतं वाढवली जातात, हे राहुल गांधी यांनी जे काही दाखवलेलं आहे आणि याची सत्यता आता लोकांमध्ये येऊ लागलेली आहे. आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, महत्त्वाच्या नेत्यांना आता त्यांची चिंता बळसावायला लागली आणि अशाच प्रकारे जर मॅनेज निवडणुका होऊ लागल्या तर आपलं काही खरं नाही, ही भूमिका घेऊन आता सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष एक जागृती आता याच्यामध्ये आलेली आहे आणि हा मोर्चा निघणार आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर होण्याच्या मार्गावर आहे. आणि यामध्ये असलेले बोगस मतदार जे 2024च्या निवडणुकीमध्ये घुसवण्यात आलेले होते ते काढण्यात यावे आणि पारदर्शक मतदार यादी तयार करावी आणि नंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यावी, अशी भूमिका राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतलेली आहे. मराठी अस्मिता जोपासण्यासाठी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नवीन मुंबई महापालिका, कल्याण महापालिका, डोंबिवली, बदलापूर नगर परिषद, उल्हासनगर महापालिका आदी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तसेच जिल्हा परिषदा यांना हातात घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी साम दाम दंड भेदनीतीचा वापर करतो. त्याला शह देण्यासाठी महाविकास आघाडी सर्व पक्ष मतभेद विसरून एकत्र आलेली आहे. आणि या मेळाव्यास निवडणूक आयोगाला सांगण्यात येणार आहे की मतचोरी करू नका, जी मतं बोगस घुसवलेली असतील ती काढा आणि पारदर्शकपणे निवडणुका घ्या आणि एक मराठी अस्मिता म्हणून, मराठी समाजाचे जी अस्मिता म्हणून चांगले चांगले उमेदवार याकडे निवडून द्यावे अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. कारण विरोधी पक्ष नेस्तानाबूत करण्याचा भारतीय जनता पार्टीचा डाव, या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष असेल की जे एकच पक्ष असला पाहिजे अशा भूमिकेचा आहे. आणि भांडवलदारांच्या पूर्ण आहारी गेलेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे काही मंडळी आहे ज्याला कुठेतरी विरोधी पक्ष म्हणून शह देणं गरजेचं आहे. आणि प्रथमच आता विरोधी पक्ष संघटितपणे काम करू लागलेला आहे. आपल्या अस्तित्वासाठी ते लढतायत, लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता यासाठी लढतायत. जनतेने या संदर्भामध्ये आपली भूमिका घ्यावी आणि त्यांना साथ द्यावे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.